Bigg Boss Marathi आता खूपच निर्णायक टप्प्याला येऊन पोहोचला आहे. सगळ्यांची उत्सुकता खूपच वाढली आहे. लवकरच आपल्याला टॉप फाय मिळतील. बिग बॉसच्या घरातील अशाच एका सदस्याविषयी आम्ही तुम्हाला आज एक खास गोष्ट सांगणार आहोत, जे ऐकून तुमचेही डोळे पाणावतील. सेलिब्रिटी म्हटलं की त्यांचे फॅशनेबल कपडे, लाईफस्टाईल बघून आपल्याला वाटतं की हे खूप पैसेवाले असतील, पण असं नसतं. त्यामागे खूप मोठा स्ट्रगल असतो, मेहनत असते. नुकत्याच बिग बॉस मराठीच्या घरातील एका अभिनेत्रीने धक्कादायक खुलासा केला. या अभिनेत्रीनं सांगितलं की लहानपणी आमच्या शाळेची फी भरायची होती, पण घरी पैसे नव्हते. पप्पांचा पगार फक्त दोन अडीच हजार रुपये होता. त्यातून किराणा सामानासाठी नऊशे रुपये खर्च व्हायचे. आम्ही दोघी बहिणी शाळेच्या बाहेर उभे असायचो, कारण फी भरण्यासाठी पैसे नव्हते. या परिस्थितीत माझ्या वडिलांनी अत्यंत वेदनादायक निर्णय घेतला. त्या काळी रक्त विकल्यास पैसे मिळायचे आणि माझे वडील एका हाताचे रक्त विकून दीडशे रुपये मिळवून आले. शाळेची फी तीनशे पन्नास रुपये होती आणि त्यांच्या आईकडे पन्नास रुपयेच होते. त्यासाठी त्यांच्या वडिलांनी दुसऱ्या हाताची देखील रक्त विकलं आणि उर्वरित पैसे मिळवून त्यांची शाळेची फी भरली. पप्पांच्या हाताला काय झालं हे आईला कळाल्यावर ती खूप रडली. ही अभिनेत्री आहे janhvi killekar. डीपी म्हणजेच धनंजय पोवार यांच्यासोबत बोलताना जान्हवीने आपल्या लहानपणीचा हा किस्सा त्यांच्यासोबत शेअर केला आणि संपूर्ण घर भावूक झालं. लोकांना वाटतं की सेलिब्रिटी आहे, त्यांच्याकडे खूप पैसे असतात, पण खरी परिस्थिती वेगळीच असते, असंही यावेळी जान्हवीने म्हटलं. तर मग तुम्हाला janhvi killekar आवडते का? तुम्ही janhvi killekar टॉप फायमध्ये बघता का हे कमेंटमध्ये सांगा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.